नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणावीस, वीस आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये जबरदस्त विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर काही भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तर या व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे सविस्तरपणे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला भेटतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरण बदलले असून महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त परतीचा पाऊस बहुतांश ठिकाणी असून काही भागात मध्यम हलका देखील राहील, काही भागामध्ये जोरदार कोसळणार आहे. एकोणावीस, वीस आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला या पावसाची स्थिती विजांच्या कडकडाटासह जबरदस्त स्वरूपात राहील. तर अरबी समुद्राकडून येणारे वारे आणि महाराष्ट्रात दाखल होत असून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि या सर्व स्थितीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती तमिळनाडू, तेलंगणा या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, कांतामाल, रायपूर, कोरबा मध्यम हलका पाऊस राहील. भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अंबोली, सावंतवाडी, बंडा जबरदस्त स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, रानकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगाव, कास्टोलॉक, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मपासा, पारसेम, औरसबंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वेंगुर्ला, महापण, कुडलई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, तिगळा, वैगणी, पोईपकासल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील.
आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मलजाटी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली तसेच मलकापूर, कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोकाक, अलगांगीला जोरदार स्वरूपात राहील. शिरगुपी, कोडाची तसेच सांगली, मालगाव, देसिंग जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, आडाली, तेलसंग, तिकोटा, दागलपूर, बिलरजत, खानापूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लगेच परिसर बघितला असता तासगाव, रामपूर, पलूस, विटा, खानापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, मायणी तसेच निंदाल, दैवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव आणि लाटे, फलटण, लोणात, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पटण, अरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील. आणि शिरशिंगे, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर आणि गोरेगाव, माडवर्धनलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, बोरशुळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. केटवल्ले, सासवड, पुणे, धायरी, लोणी काळभोर आणि चाकण, शिंदे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंशोळ, खोपोली, कामशेतलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबेकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अकलूज, माळशिरस, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, पिलवी, दिघाची, गेडी, चिंकी, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुबलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनाम, कोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, उलट तांदवाडीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पाणीगाव, वार्षिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. खोंडे, सेल्सिअस, भिगवण, केटूर, बेगोंड रोड, करमाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता जामखेड, काडा, आष्टी, राळेगाव, सुरेगाव, मिरजगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
अहिल्यानगर, कुडगाव, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आलियाने इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरोळ, माका, भानास नेवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, देवळी प्रवरा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर तालुकाबन, लोणी, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि तसेच नारायणगाव, वडामंचरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि खेड, पाबल, मलठण, कवठे, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, दायरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोर, शिरोळ, खंडाळा आणि लोणारलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच घाटमाथ्याकडे कर्जत, कुसद, पेठना राहील. मुंबई, नवी मुंबईलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. ठाणे, मीराबंदर, उमवाडी, ख्रिस्तीवाडा, वसई विरार, सपाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलबी, शहापूर, क्षेनवा, शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोटाले, राजूर, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सपाले, पालघर, उडाले, ल मान्नर, कुडण, मानेगाव, कासाकरोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, लढाचर, शेवगा मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, मनमाड, कुसुमाडी, म तालवड, ममदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, टोटांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा मध्यम स्वरूपात राहील. सौदाणे, मालगाव, मालगाव, नांद्राणे, निमशेवडी, चिंचवे, ताहाराबाद, औटी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅग, चिंचखेड आणि दिवी, दुसाने, टिटाणे आणि नवापूर, अंबली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे बोरचाक, धनोरा आणि लगतचा परिसर दोंडाईचा, शहादा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे सांगवी, सुले, बडकी, मालगाव, असोल तसेच लगतचा परिसर बघितलं असता सिंदखेडा, जैतपूर, गुढी इसाले, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आरबी, बोकरूड, कुसुंबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, वडाली, मक्तेनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाहूर, बोहोड आणि भडको पाचोरा मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर मध्यम स्वरूपात राहील. अल्पा, देवगावलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबे, जळगाव, गंगापूर, धाकीपाल, पैठण जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुका बन, बनास नेवासा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, अंसापूर, बालम टाकलेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रमशको, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अंबड, पानवाडी, जालना, बदनापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर आणि अनवा, अजंठा, सिल्लोड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरूळ मध्यम स्वरूपात राहील. बीड करकंब आणि तसेच येलम चौसाळा, धारूर केज जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्दापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि धाराशिवकडे लगतच परिसर येलम चौसाळा आणि कळंब मासा, तारखेट बोंब, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमलेलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बैरबंग, पाणीगाव, वर्षीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे किंतोट, औसा, पाडाकोंड, लातूर, लातूर रोड आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता श्रंतपाल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भटंजी, किल्लानी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उमरगा, तुगाव, उचनम घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच उदगीर, मोरकी, वडण बुजुर्ग, जळकोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वगैरे जोरदार स्वरूपात राहील. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. बैसना, शिवानी, जवली हलका पाऊस राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, माहूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जनाखेडा मध्यम हलका पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम हलका राहील. मोताळा, बाबरगाव, दिघी, आंद्रुणा तसेच दासराखेड, अदल बुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, टेलोरा, जळगाव जामोद, पलसी, अंधुर्णा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाही मध्यम हलका राहील. अमरावती जिल्ह्याकडे मोतीजापूर, दर्यापूरला हलका राहील. बडनेरा, अमरावती, मौजारीलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव सुजी, चांदूर बाजार, चिखलदरा मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम हलका राहील. रुई, जवई, अरणी, ज्ञानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगोडा, अलिदाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरोके, चिमूर इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, बारबडी, तुळजापूर, बुरीकोकाटे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच धोतीवाडा, कुडाली, काटोल, नागपूर, डोरली, कळमेश्वर, उमरी, सावनेर, जळखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, मौदा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, पारशिवनी इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि लखनी, साकोली, संगलनी, आडाईल, गोतंगाव, पवनी, भिवापूरलाही मध्यम हलका राहील. दिगुरी, देसिंग आणि तुलमाल, चुरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव हलका पाऊस राहील. आणि मूल सावली, गडचिरोली जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. चामोर्शी, गोटले हलका पाऊस राहील. आणि तसेच अष्टी, मुलचिरा, एटापल्ली, आयरी, भामरागड, पासेवाड, सुंदरा ते हलके मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा बी भाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.